नमस्कार मंडळी, तर आता आम्ही काढलेले आहे पिल्लूच्या हातावर मेहंदी, कारण पिल्लूच्या मामाचं आहे लग्न. तर आमची इकडे तयारी चाललेली आहे. पहा पिल्लूची कशी छान मेहंदी झालेली आहे. आणि पहा पिल्लूनी कुठून मेहंदी काढलेली आहे आणि दोन दोन हातावरच मेहंदी काढली, तरी पाठीमागचा हात राहिलेला आहे आणि ते आम्ही संध्याकाळी काढणार आहे. आणि इकडे पण काढली पिल्लुडीनी. आमच्या पिल्लुडीला, अयो पिल्लुडीची मेहंदी पुसली काय? तर आमच्या पिल्लुडीला मेहंदी काढायला खूप आवडतं. आणि आता झोपा. तर आनंदीची मेहंदी काढलेली आहे, पुसू नको. तर आता मी आलेले आहे हँड वॅक्स करून घरी. दही चटका बसला म्हणून नको म्हटलं त्यामुळे. आणि आता पिल्लूला मेहंदी काढलेली आहे. आता पिल्लू झोपण. आणि थंडीमुळे काही एवढी मेहंदी रंगत नाही आणि हात पण हे झालेले आहे, कोरडे पडतात ना त्यामुळे. आणि आता मला पण काढायचे आहे, पण माझं चाललेलं आहे कशी काढावं कशी काढावं, काढायला जाते एक आणि येते दुसरीच, त्यामुळे पंचायतच होती है ना. तर आता आमचं पण बऱ्यापैकी माझं नाहीच काहीच आवरलं नाही. माझं साडी तेवढी डिसाईड आहे कोणती घालायची आहे. आणि पण माझं आणखी सामान वगैरे पसारा भरपूर पडलेला आहे. आणखी म्हणलं परवाची बॅग भरून ठेवावं, कारण उद्याच्याला दुपारून मेकअप म्हणजे हळदीच इकडूनच जाणार आहे मी, तर इथूनच आवरून जाणार आहे, त्यामुळे बघूया आता. आणि त्यांना पण यायचं आहे. झोप ना बाळा आता. आणि आनंदीला मी घरी ठेवून फसवून गेले होते, पण तशी लगेच आले मी, तोपर्यंत त्यांनी सांभाळली तिला. मार खाची ना तू, हां मार खाची ना, पटकन झोपी जा.
तुम्ही नाही झोपी काय?
तर ही असंच वेड्यागत करते तर करो तर हां झोपा तसं छान झोपीचं डोळ्या चमकते ना, मग इकडं हो ना, इकडं डोकं कर, तिकडं खिडकीतून हे होत ऊन येतं थोडं, म्हणजे ऊन नाही खिडकी बंद केल्यावर येत म्हणता, पण त्याच्या खिडकी आमची पांढरी असल्यामुळे तर चमकतं जरा आणि असं डोळ्यांना हे होतं त्यामुळे. आणि आता चला गाईस करूया तयारी. आता मेहंदीची काढते मी मेहंदी, आणखी मला भरपूर तयार करायचे आहे. नेल लावून नेल पेंट काढायचं आहे.
मला पण मला पण करायचं.
पहिलं झोपायचं आहे हो सगळं करायचं आहे, तुला पण सगळं करायचं आहे, पिल्लोडीला पण आमच्या सगळं चिकलं करायचे. तर काही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.